नमस्कार मित्रांनो, आज सातारा जिल्ह्यातील हुतात्मा कारखाना आणि परभणी जिल्ह्यातला बळीराजा कारखाना या दोन्ही कारखान्याची आज आपण माहिती घेत आहोत. सातारा जिल्ह्यातील हुतात्मा सहकारी साखर कारखाना याने 2025-26 या हंगामात ऊस गाळपास येणाऱ्या ऊसाला 3500 रुपये दर हा त्यांच्या खात्यावर वर्ग करण्यास आज सुरुवात केलेली आहे. म्हणजेच 11 तारखेला आज सुरुवात केलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा झाली असून हा दर हा FRP पेक्षा जास्त आहे असे कारखान्याचे अध्यक्ष वैभव नायकवाडी यांनी सांगितलेले आहे. 3 ते 15 नोव्हेंबर या कालावधीत 51,170 मेट्रिक टनाचे गाळप झाले होते. त्या ऊसाचे हे ऊस बिल काढण्यात आले असून 11 तारीख म्हणजेच आज हे ऊस बिल शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होणार आहे. 6 लाख गाळपाचे उद्दिष्ट असलेला हा कारखाना आतापर्यंत 1,70,000 गाळप झालेले असून शेतकऱ्यांना आता पहिल्या 3 नोव्हेंबर ते 15 नोव्हेंबर या कालावधीतील शेतकऱ्यांना या ऊसाचे पेमेंट त्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेले आहे. दुसरा कारखाना म्हणजे परभणी जिल्ह्यामधील पूर्णा तालुक्यातील कानखेड येथील बळीराजा साखर कारखाना. या कारखान्याचे सुद्धा आता 2025-26 या हंगामात येणाऱ्या ऊसासाठी या कारखान्याने देखील भाव जाहीर केला असून 2950 रुपये हा भाव जाहीर करण्यात आलेला आहे. आजपर्यंत या कारखान्याने जवळजवळ 32 दिवसात 1,55,000 मेट्रिक टनाचे गाळप करण्यात आलेले असून साखर उतारा आणि FRPच्या धोरणानुसार म्हणजेच केंद्र शासनाच्या साखर उतार्याच्या धोरणानुसार जो भाव निघेल तो भाव, जर वाढीव भाव निघाला तर वाढीव भाव याप्रमाणे शेतकऱ्यांना त्यांना ऊसाचे बिल हे देण्यात येणार आहे. पण सध्या तरी 2950 हा भाव फिक्स करण्यात आलेला आहे, म्हणजे यापेक्षा कमी दिला जाणार नाही. या कारखान्याने मात्र आता सध्या फक्त सभासदांचा ऊस हा गाळपास घेण्यास चालू केलेले आहे. बिगर सभासदांना सभासदांचा ऊस संपेपर्यंत वाट पाहावी लागणार आहे, कारण पूर्ण सभासदांचा ऊस झाल्याशिवाय बिगर सभासद अथवा गेटकेनचा ऊस घेतला जाणार नाही, अशी माहिती चेअरमन शिवाजीराव जाधव यांनी दिलेली आहे. तर असं हे आजचं दोन कारखान्याचं अपडेट होतं. पुन्हा भेटूया नवीन माहिती आणि नवीन कारखान्यासह. तोपर्यंत धन्यवाद.